नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. पंजा ह्या चिन्हावर सर आपण उभे आहात, तर आपल्या ज्या प्रभाग क्रमांक 23च्या वतीनं ज्या काही समस्या आहेत त्या समस्येविषयी आपला काय अजेंडा आहे?
सर्वांना सविनय जय महाराष्ट्र. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की मी प्रभाग क्रमांक 23 मध्ये डॉक्टर अमोल अशोक देवळेकर राष्ट्रीय काँग्रेस या पक्षाकडनं हाताचा पंजा या चिन्हावर उभा आहे. आता राहता राहिला मुद्दा मी का उभा आहे, तर निवडणुका या येतात जातात, परंतु काही निवडणुका ज्या असतात त्या ऐतिहासिक अशा पद्धतीच्या निवडणुका असतात आणि महानगरपालिकेचं निवडणूक हे एक तत्कालीन कारण जरी असेल तरी सुद्धा आपण बघितलं की पुण्या या शहराला एक सांस्कृतिक वैचारिक इतिहास आहे. पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि पूर्वेचे ऑक्सफर्ड म्हणून ओळखले जाते. छत्रपती शिवरायांनी सोन्याच्या फाळाने नांगरलेली जमीन किंवा शनिवारवाडा इथून हा प्रभाग चालू होतो आणि छत्रपतींनी जे वसवलेलं जुनं पुणं होतं ते पुणं म्हणजे हा आमचा प्रभाग क्रमांक 23 रविवारपेठ नानापेठ हा आहे. इथे 12 बलुतेदार आहेत, इथे वेगवेगळ्या समाजाच्या आळ्या आहेत आणि त्या पद्धतीने व्यापारपेठाने गजबजलेला अशा पद्धतीचा हा भाग आहे. आणि पेशवाईच्या काळामध्ये त्याच्या उत्कर्ष बिंदूला असणारा हा भाग गेल्या 10-20 वर्षाच्या राजकारणी लोकांच्या दुर्लक्षामुळे असेल, स्वार्थी राजकारणामुळे असेल किंवा बिल्डर लोकांनी नगरसेवकाचं पद धारण केल्यामुळे असेल किंवा वॉटर गटर मीटरच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष न दिल्यामुळे असेल किंवा सुशिक्षित उमेदवार निवडून न दिल्यामुळे जी काही लोक राजकारणी म्हणून उमेदवार म्हणून आली आणि ज्यांनी नगरसेवक म्हणून इथे कारकीर्द केली त्यांनी या शहराच्या नियोजनबद्ध विकासाकडे अजिबात लक्ष न दिल्यामुळे अक्षरशः बकाल स्वरूप या भागाला प्राप्त झाले आहे. म्हणजे वाड्यांच्या डेव्हलपमेंटचा मुद्दा असेल, SRAच्या नावाखाली आडव्या ज्या झोपडपट्ट्या होत्या त्या उभ्या केलेल्या असतील, या सगळ्या भागामध्ये जे काही 80,000 नागरिक राहतात त्यातल्या काही हाताच्या बोटावर मोजता येतील असे नागरिक सोडले तर उर्वरित सर्व नागरिक अतिशय हताश निराश पद्धतीचं जीवन जगतायत. हा एकमेव असा प्रभाग आहे की ज्या प्रभागामध्ये एक सुद्धा बगीचा नाही. या प्रभागामध्ये फक्त आणि फक्त कब्रस्तानच आहेत आणि मरण अवकळा आणलेला हा प्रभाग आहे. त्याच्यामुळे याचा जर विकास व्हायचा असेल तर पहिली गोष्ट, जर डॉक्टर चांगला असेल तर उपचार चांगला होईल. त्यामुळे सुशिक्षित लोकप्रतिनिधी निवडून गेले पाहिजे. लोकप्रतिनिधींना रोज नवीन नवीन समस्यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे मी फक्त एक काम केलं म्हणजे या प्रभागातल्या समस्या सुटणार नाही. पुढच्या 5-15 वर्षामधला जो काही टप्पा आहे त्याच्या अनुषंगाने एक नियोजनबद्ध, स्वार्थरहित आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुशिक्षित कार्यक्षम दृष्टिकोन घेऊन आम्ही चारही लोक म्हणजे माझ्यासोबत आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख संजयजी मोरे हे मशाल या चिन्हावर उभे आहेत, आमच्या निकिताताई मारटकर या सुद्धा मशाल या चिन्हावर उभ्या आहेत आणि आमच्या नीलमताई करपे या हाताच्या पंजा या चिन्हावर उभ्या आहेत आणि मी स्वतः डॉक्टर अमोल देवळेकर हाताचा पंजा या चिन्हावर उभा आहेत. महाविकास आघाडीचं सक्षम राजकारण आम्ही पुढच्या काळामध्ये करू आणि फक्त राजकारण नव्हे तर फक्त आणि फक्त विकास, कारण प्रश्न फक्त वॉटर, गटर, मीटर या समस्यांचा नाही तर मूल्यांचा सुद्धा आहे आणि मूल्यांचा झालेला ऱ्हास, राजकारणाची घसरलेली पातळी, राजकारणाचं वाढलेलं गुन्हेगारीकरण, राजकारणामध्ये पैशाचा प्रचंड वाढलेला वापर, या सगळ्यांना एकमेव उत्तर जर कोणी देऊ शकत असेल तर ती फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच देऊ शकते. कारण इथे भाजप असेल किंवा शिंदे गट असेल किंवा अजितदादा गट असेल, हे अ ब क ड काम करून शेवटी ही सगळी मतं भाजपलाच जाणार आहेत आणि त्यांच्या या राक्षसी बकासुरी प्रवृत्तीविरुद्ध जर कोणी आवाज उठू शकत असेल आणि त्यांचा आरेला कार्य करू शकत असेल तर ती आणि फक्त आणि फक्त महाविकास आघाडी आहे. म्हणून राहुल गांधींची देश वाचवण्याची मोहीम आणि उद्धव ठाकरेंची मराठी माणूस वाचवण्याची मोहीम या मोहिमेचा भाग म्हणून आम्ही चारही लोक या प्रभागामध्ये उभे आहोत आणि आम्ही स्वतःसाठी नाही तर इथल्या नागरिकांसाठी उभे आहोत. म्हणून माझं आव्हान आहे की पुढच्या 15 तारखेला इथल्या 80,000 नागरिकांनी कुणालाही पक्षाला किंवा माणसाला मत न देता स्वतःसाठी आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मत द्यावं आणि ते मत नक्की पंजानी मशाल या दोनच चिन्हांना असेल असा ठाम विश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.